नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित गुणाकार या घटकामधील दशकाचा गुणाकार हा उपघटक पाहणार आहोत. दशकाचा गुणाकार म्हणजेच एखाद्या संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येची दहा पट होय. तीन गुणिले दहा म्हणजे तीनची दहा पट, म्हणजेच तीन गुणिले दहा बरोबर तीस. याचप्रमाणे चार गुणिले दहा बरोबर चाळीस, पाच गुणिले दहा बरोबर पन्नास आणि सहा गुणिले दहा बरोबर साठ.
म्हणजेच सहाचा पाढा दहापर्यंत म्हणायचा.
दहा गुणिले दहा बरोबर शंभर. मुलांनो,
यावरून तुम्हाला समजलं असेल की कोणत्याही संख्येला किंवा एखाद्या संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येच्या पुढे एक शून्य लिहिणे. मुलांनो, सोपे आहे ना? कोणत्याही संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येच्या पुढे शून्य लिहिणे. आता आपण पुढे पाहू. वीस गुणिले तीन म्हणजे वीस अधिक वीस अधिक वीस बरोबर साठ येतात. वीस गुणिले तीन म्हणजे दोन दशकाची तिप्पट बरोबर सहा दशक म्हणजे साठ होतात. वीस दशक गुणिले तीन करताना आपण फक्त दोन आणि तीन यांचा गुणाकार करू व पुढे शून्य आहे असंच लिहू. गुणाकाराला साठ. याप्रमाणे वीस गुणिले सहा बरोबर दोन दशक गुणिले सहा बरोबर बारा. बारावर शून्य लिहायचे. गुणाकाराला एकशे वीस. पहा मुलांनो, सोपा आहे ना गुणाकार? तुम्हाला समजलं असेल गुणाकार करणे किती सोपे असते ते. चला तर मग आता आपण पुढे पाहू. जर दोन्ही संख्यांच्या एकक स्थानी शून्य असेल तर काय करायचे? आता आपण एक उदाहरण पाहू. तीस गुणिले वीस. बघा मुलांनो, हा गुणाकार करताना सुद्धा आपण तीन गुणिले दोन बरोबर सहा या दोन संख्यांचा गुणाकाराला सहा आणि उरलेले दोन शून्य आपण आहे तसेच लिहिणार आहोत. म्हणजेच तीस गुणिले वीस बरोबर आले सहाशे, म्हणजेच तीन दशक गुणिले दोन दशक बरोबर सहा शतक. हो, तीन दशक आणि दोन दशक म्हणजे सहा शतक असंच ना? बरोबर. म्हणजेच आपण काय केलं ते पहा. तीस गुणिले वीस हा गुणाकार करताना प्रथम तीन गुणिले दोन हा गुणाकार केला, त्यापुढे दोन शून्य लिहिले म्हणजे आले तीन गुणिले दोन सहा, त्यावर दोन शून्य लिहिले की उत्तर आले सहाशे.
आता आपण अजून एक गुणाकार करून पाहू. चाळीस गुणिले वीस बरोबर किती येतात ते आता आपण पाहणार आहोत. आता चाळीस गुणिले वीस या दशक संख्यांचा गुणाकार करताना आपण त्या संख्यावरील दोन्ही शून्य खाली मांडून घेतले आणि चार गुणिले दोन बरोबर बेचोक आठ, आठवर दोन शून्य मांडले आठशे येतात. तसेच आपण
तीस गुणिले तीस यांचा गुणाकार नऊशे येतो, म्हणजेच तीन गुणिले तीन नऊ आणि दोन शून्य आहे तसेच.
यावरून तुम्हाला समजलं असेल, जर दोन्ही संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य असेल तर त्यांचा गुणाकार करताना दशक स्थानच्या अंकांचा गुणाकार करून त्याच्या पुढे दोन शून्य लिहावी.
आता आपण गुणाकाराची काही उदाहरणे पाहणार आहोत. गुणाकार करा. चार गुणिले पन्नास बरोबर किती? यामध्ये चार गुणिले पाच बरोबर वीस आणि उरलेला एक शून्य आपण आहे तसाच लिहिणार आहोत, म्हणजेच चार गुणिले पन्नास बरोबर दोनशे. पुढे आपण आणखीन एक उदाहरण पाहू. तीन दशक गुणिले चार दशक बरोबर किती? तीन दशक म्हणजे तीस आणि चार दशक चाळीस, म्हणून तीन आणि चार यांचा गुणाकार बारा आणि त्याच्यावरील दोन शून्य आपण आहे तसेच मांडले, म्हणजे तीस गुणिले चाळीस बरोबर बाराशे, म्हणजेच तीन दशक आणि चार दशक यांचा गुणाकार आला एक हजार दोनशे.
अशा प्रकारे मुलांना दशकाचा गुणाकार करणे किती सोपे आहे हे तुम्हाला समजले असेल. तर आपण अजूनही काही तीन उदाहरणे दिली आहेत ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाठ्यपुस्तकातील उदाहरणेही तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.